कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभाग, व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण संचालनालय, महाराष्ट्र राज्य, मुंबई तसेच शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था सावनेर यांच्या संयुक्त विद्यमाने सावनेर तालुक्यातील युवकांकरिता रोजगारांच्या संधी उपलब्ध व्हाव्यात या उद्देशाने शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था सावनेर येथे रविवार तेवीस जून रोजी एक दिवसीय छत्रपती शाहू महाराज युवा शक्ती करिअर शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे उद्घाटक माजी मंत्री सुनील केदार यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी can group of इंडस्ट्रीजचे संजय भोंगे हे होते, तर प्रमुख पाहुण्या म्हणून नागपूर जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा मुक्ताताई कोकडे यांची प्रामुख्याने उपस्थिती होती. कार्यक्रमास प्रमुख अतिथी तथा मार्गदर्शक म्हणून लाभलेले सावनेर येथील उपविभागीय अधिकारी संपत खलाटे, अनिल मस्के, उपविभागीय पोलीस अधिकारी सावनेर, मलिक विराणी, तहसीलदार सावनेर यांची विशेष उपस्थिती होती. मंचकावरून उपस्थितांनी युवा शक्तीला शिक्षण व रोजगारासंबंधीच्या नव्या वाटा यासंबंधी मोलाचे मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे संचालन रंगारी मॅडम व डबालेर यांनी केले, तर आभार पोतदार मॅडम यांनी मानले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता कर्मचारी वर्ग व विद्यार्थ्यांनी अथक परिश्रम घेतले. MCN news मराठीकरिता किशोर गणवीर, सावनेर, नागपूर.